ओळखलत का बाळांनो? मी बोलते तुमची शाळा. मधमाशा विना फांदीला लटकलेल्या बेवारस पोळीसारखी, पाखरं उडालेल्या झाडासारखी, हवा निघून गेलेल्या फुग्यासारखी भासते मीच मला. चुकून गेलाय अक्षरांचा हिरवागार मळा. ओळखलत का बाळांनो? मी बोलते तुमची शाळा. जिथं अक्षरं उगवायची त्या फळ्यावर धूळ साचलीये. खडू सुद्धा गुदमरून गेलाय पुठ्ठ्याच्या खोक्यात. डस्टरच्या मनातली मरगळ पुसायची तरी कशाने? खडू उगळण्यासाठी, फळा उजळण्यासाठी दोघंही व्याकुळ आहेत. आणि वर्ग मात्र सैरभैर झालाय, कोकरू हरवलेल्या शेळीसारखा. मधल्या सुट्टीत डबा खाल्ल्यावर सांडलेला खाऊ खाऊन जगणाऱ्या मुंग्या, तुमचा निरागस कल्ला कानात झिरपून घेणाऱ्या भिंती, तुमच्या वाचून अनाथ झालेले लेकरूवाळे मैदान, आंधळी झालेली दुर्बीण, आता स्वतःवर तुम्हाला शोधणारे नकाशे, डाव मोडलेलं खेळाचं साहित्य, वाळक्या पानात झाकून चाललेली पिवळी धम्मक स्कूल बस, पश्चाताप करत बसलेली छडी, सगळे तुमची देवासारखी वाट बघत आहेत.
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.
नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्हवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्हवी गुरु.
गुरु लाभला साथी तर भवसागर हा तरू.
गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू. गुरु कारण, गुरु कारण गुरु तारण, गुरुचरिताचे कर पारायण.
आणि ते तुम्ही करावं अशा प्रकारची त्या ठिकाणी मनोमन इच्छा व्यक्त करतो. कारण आता ही जबाबदारी तुमची आहे. आम्ही जेवढं करायचो, बापूजीने आम्हाला या ठिकाणी सांगितलं. बापूजी आपल्या गावामध्ये इथं आलेले होते. बापूजींचा पदस्पर्श या ठिकाणी गावाला लागलेला होता आणि या पदस्पर्शानं पुनीत झालेलं अशा प्रकारचं हे गाव, अशा प्रकारची संस्था शाळा आहे. आणि या शाळेमध्ये अशा पद्धतीनं या ठिकाणी अवस्था आहे की ती अवस्था थोडीशी तयार चांगली करण्याची जबाबदारी आज तुमची आहे आणि ती करावी आमच्या या सामान्य माणसाची, शिक्षकांची अपेक्षा आहे. कारण ते वैभव पाहिलं होतं, ते वैभव आज या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून मला जाता जाता एक गोष्ट सांगायचं आहे की तुम्ही या ठिकाणी आपल्या कर्मानं पुढे गेलेला आहात. या ठिकाणी तुमच्यामधील असणारा सौजन्यशीलता, तुमच्यामधील असणारी नम्रता ती या ठिकाणी आल्या आल्या मला मिळाली. आणि मला एका ठिकाणी एका कवीची आठवण झाली की नम्रता कशी असावी, तर व्हावे एवढे लहान सारी मने खोडयावी, असा लाभावा जिव्हाळा पाषाणाची फुलं व्हावी. अशा प्रकारचं पाषाणाचं फुलं होण्याचं वर्तृत्व कर्तृत्व तुमचं या ठिकाणी पाहायला मिळालं. या ठिकाणी पाषाण हृदय असणाऱ्या माणसाच्या मध्ये सुद्धा दया उत्पन्न व्हावी अशा प्रकारची नम्रता, अशा प्रकारची सौजन्यशीलता, अशा प्रकारची विनयशीलता या ठिकाणी बापूजींच्या संस्थेच्या माध्यमातून जेवढं आम्हाला करता येत होईल तेवढं करण्याचा आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता थांबू नये.
कोणाचाही चेहरा दुर्मुगलेला नाही, कोणाच्या चेहऱ्यावर काळजी नाही.
माझ्या नवऱ्याला कुणी जेवण दिलंय का नाही ही चिंता ह्या मुलींच्या जागेवर नाही. माझ्या बायकोनं माझे कपडे धुवून वाळत घातलेत का नाही ही चिंता ह्या माझ्या पोरांना नाही. म्हणजे आज तुम्ही घरच्या सगळ्या चिंता विचार काय असेल ते XYZ हे सगळं विसरून इथं पहिल्यांदा तुम्ही एक झाला. आणि ज्याला आपण म्हणतो तन, मन आणि धन, या तिन्ही गोष्टीचा तुम्ही या ठिकाणी संगम साधला.
सुद्धा माझे हे विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या सर्वांनी आपल्या संस्कृतीचं पालन केलेलं आहे, आपल्या गुरुला मानाचं स्थान दिलेलं आहे आणि आपले शिष्याचं जे आहे शिष्याची परंपरा त्यांनी जपलेली आहे, संस्कृतीची परंपरा जपलेली आहे. कारण संस्कृतीच्या परंपरेचं एक उदाहरण फक्त मी थोडक्यातच सांगणार आहे, कारण बोलणं हे आमचं कामच आहे आयुष्यभर.
प्राचीन काळी एक म्हण आहे की ज्या घरामध्ये स्त्रियांचा खळखळून हसण्याचा आवाज येतो ते घर साक्षात स्वर्ग असतं. आज तुमच्या मुला-मुलींच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते हास्य बघून निश्चित एक डायरेक्ट संदेश येतो की आपण सुखी, संपन्न आणि एक ध्येयापर्यंत पोहोचलेला आहात. ही एक फार मोठी देणगी तुम्ही आज या ठिकाणी दिलेली आहे. निश्चित या शिरंबेमध्ये मला अनेक आठवणी आहेत.
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन, गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन। ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।
वो दिन भी क्या दिन थे। बिगड़े हुए इंसान थे, शैतान की संतान थे। लेकिन ब्रदर जो भी कहो, वो यार ही तो जान थे। कॉलेज की कुड़ी से करने आंखें चार के दिन थे, आए जिंदगी में पहले पहले प्यार के दिन थे। वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।